बातमी पाहतो आपण येवल्यातून. खतांचे वाढलेले दर व कांद्याचे घसरलेले दर यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी पुणे इंदोर महामार्गावर अचानक रस्ता रोको केला. या रस्ता रोकोमुळे वाहनांच्या दुतर्फा लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. सरकारने खतांच्या दरामध्ये केलेली वाढ तसेच दिवसेंदिवस कांदा, मका यांचे घर घसरत असलेले दर यामुळे संतप्त झालेल्या नाशिकच्या येवला तालुक्यातील शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती येवला समोर पुणे इंदोर महामार्गावर रस्ता रोको आंदोलन सुरू केले असून या आंदोलनामुळे पुणे इंदोर महामार्गावर सुमारे पाच ते सहा किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं आहे. जोपर्यंत सरकारी अधिकारी येऊन आमचे निवेदन घेत नाही तोपर्यंत आंदोलन स्थळावरून उठणार नाही असा पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतला होता.
D S four Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज आम्ही छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने आज रस्ता रोको या ठिकाणी पुणे इंदोर महामार्गावरती करत आहोत, येवला कृषी उत्पन्न बाजार समिती समोर. कारण अचानक खतांच्या गोण्यांचे भाव वाढवले, कारण आमच्या कुठल्याच शेतीमालाला भाव नसतानाही तुम्ही दोनशे रुपये प्रत्येक गोणी मागं वाढवले, त्यामुळे हेच आम्हाला कळत नाही शासनाने का भाव वाढवले. हा आम्हाला हे कळलं असतं तर तुम्ही आमच्या कांद्याचे भाव एकीकडे वाढवले असते, सोयाबीनचे वाढवले असते किंवा कापसाचे वाढवले असते, यातला कुठलाच भाव वाढत नाही. त्यामुळं आम्ही जोपर्यंत शासनाचा प्रतिनिधी किंवा कोणी आम्हाला ठोस निर्णय देत नाही तोपर्यंत रस्ता आम्ही उठणार नाही.
शेतकऱ्यांची इतकी वाईट दैना झाली का ती म्हण आहे जुनी, काही भीक मागून देणं बाप खाऊन देणं अशी परिस्थिती झालेली. शेतकऱ्यांना कोणी वाली नाही. शेतकरी जोपर्यंत स्वतः खंबीर होत नाही आणि स्वतः लढत नाही तोपर्यंत या शेतकऱ्याचं कुठलंही काही होऊ शकत नाही. शेतकरी वाढलेल्या वाढलेल्या ज्या खताच्या गोण्या आहे त्याचे दर अचानक वाढवायचं काय कारण होतं? आणि कांदा कांद्याचे दर खाली पडले आणि मोदी सरकारने सांगितलं होतं का जीएसटीचा आनंद उत्सव लुटा, म्हणजे कसा लुटायचा शेतकऱ्यांनी? दीडशे दोनशे रुपये जर गोणीवर दर वाढून गेले तर दर वाढल्यानंतर कस काय आनंद लुटायचा आणि कस काय दिवाळी कस काय कोणत्या गोष्टी शेतकऱ्यांनी सहन करायचं काही समजा ना, इतकी वाईट दैना झालेली.